आजच्या या कार्यक्रमाला मला तुमच्या समोर ज्यांनी उभा केलं, ज्यांनी या ठिकाणी चांगल्या खुर्चीवर बसवलं, असं हे माझं श्रद्धास्थान बापू, ज्यांच्यामुळे मी खूप घडलो. विद्यार्थी मित्र, आजच्या या कार्यक्रमासाठी मला उभं करणारे, मला आवर्जून पाठिंबा देणारे आणि माझ्या कुटुंबाला सावरून नेणारे, माझ्या पत्नीला नोकरी मिळवून देणारे, ज्यांनी माझा परिवार खूप जवळून पाहिलेले असे Jadhav sir, Anil sir, Shelke sir, यानंतर पांढरे सर, आकुसकर सर आणि माझे नातेवाईक अभंगे सर, डॉक्टर सचिन साहेब, डॉक्टर इंजिनियर अजिंक्य बोत्रे साहेब, हे सर्वजण आवर्जून माझ्या या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले. आणि खरं मला ज्यांच्यामुळं नोकरीचं खरं महत्त्व कळालं असे माझे बंधू सोमनाथ सरवदे आणि भाऊजाई जयश्री सरवदे. ज्यावेळेस मी शिकत होतो का खूप परिस्थिती बिकट होती, आई वडील मजुरी करत होते आणि वडील थकलेले, आई थकलेले असताना माझा हा भाऊ सोमनाथ सरवदे हा खूप लहान होता आणि ज्यांनी माझ्यासाठी 275 रुपये महिन्यावर नोकरी लोकांच्या इथे राहिले आणि माझा भाऊ शिकून मोठा झाला पाहिजे, माझ्या भावाला नोकरी लागली पाहिजे असे त्या मालकाला म्हणायचे आणि नोकरी लागल्यानंतर तुमचे पैसे फेडीन, मी काम करून फेडीन, पण माझ्या भावाला लागतील तेवढे पैसे द्या, असं ज्यांच्यामुळे मी या ठिकाणी येऊन आज तुमच्या समोर उभा बोलू शकतोय आणि पदावर बसलेलो होतो, असे सर्वजण या ठिकाणी आलेत आणि मला माझे सहकारी सर्व या शाळेतील बाहेरून आलेले प्रतिष्ठित नागरिक, त्यानंतर विद्यार्थी मित्र हो, पहा आज पत्रकार बंडू खांडेकर तसेच खाडे सर आणि आवर्जून उपस्थित असलेले मुख्याध्यापक Londhe sir, Musale sir, Munde sir, Devmane sir, तसेच माजी मुख्याध्यापक देवमाने सर आणि तट सर, तट धर्मराज सर असे सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिले. माझे पुतणे देखील आले आणि हा जो बहुमान आहे या सगळ्यांसमोर जो मला दिला याबद्दल मी सर्वांचा ऋणी आहे आणि ऋणी राहील. पांढरे सर देखील या ठिकाणी आले आणि माझ्या विनंतीला मान दिला. तुम्ही सर्वांनी देखील माझा गौरव छानपैकी अगदी केला. मी कधीही तुमचे ऋण फेडणार नाही, फिटू शकत नाही. मी तुमचा कायम ऋणी राहील. एवढे मी दोन शब्द बोलतो आणि मी माझे लांबत चाललेले मनोगत मी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मगर सर देखील आले, त्यांनाही बोलायचं होतं, परंतु आज वेळ कमी आहे. ते या सगळ्या गोष्टीला अगदी मानून घेतील आणि तुम्ही सर्वांनी माझा गौरव केला याबद्दल पुनश्च एकदा मी सर्वांचे हार्दिक आभार मानतो आणि माझे दोन शब्दाचं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद साहेब. या ठिकाणी आपण आपल्या भावना व्यक्त करत असताना आदरणीय सिंदफणा शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष सोनाजीराव रांजण बापू यांचे आभार व्यक्त करत असताना खरं तर आपण धीर गंभीर झाला, आपल्या भावना अनावर झाल्या. खरं तर फार मोठं कार्य कर्तृत्व सिंदफणा शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून बापूंनी या ठिकाणी उभं केलं. त्याचबरोबर संस्थेचे विद्यमान अध्यक्ष शिवाजीभाऊ रांजण साहेब, त्याचबरोबर संस्थेचे सचिव प्रतापभाई रांजण साहेब यांचं देखील वेळोवेळी या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन लाभत असतं. या सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करून खरं.